नमस्कार मंडळी, राम राम. मी स्वाती, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या M H fourteen news चॅनलमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे या पावनभूमीत स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या समाधीस्थळी. आज चौदा मे महाराजांची जयंती आणि याच निमित्ताने या ठिकाणी ब्लड कॅम्प आयोजित करण्यात आलाय. तर आपण ब्लड कॅम्प का आणि काय हेतूने आयोजित केलाय तर बोलूयात या आयोजकांसोबत. नमस्कार, तुमचा परिचय द्याल?
नमस्कार. आम्ही Chakreshwar medical foundation Chakan blood centre यांच्याकडून आज आपल्या इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या रक्तदान शिबिराला आम्हाला सकाळपासून चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि रक्तदाते पण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत की आणि रेग्युलर दरवर्षी आम्ही करतच असतो इथे. तर चाकण ब्लड बँकेकडून सगळ्यांना आता या म्हणजे आता जे चालू आहे समावेशन केल्यानंतरच होणार आहे, त्यामुळे प्रत्येक जणांनी आपल्या जवळच्या रक्तपेढीमध्ये जाऊन, ब्लड बँकमध्ये जाऊन रक्तदान करावं असं आम्ही आवाहन करतो.
नक्कीच. आणि या ठिकाणी पाहू शकतोय आपण ब्लड डोनेट करायला हे दादाही आज आलेले आहेत.
त्यांचंही मनोगत घ्या तुम्ही.
काय सांगाल?
सॉरी मॅडम, सॉरी मॅडम, चांगलं वाटतंय.
आणि तेही आजचा दिवस म्हणजे काहीतरी मावळे म्हणून आपलंही कर्तव्य.
हो ना.
तर आजच्या दिवसाचं महत्व आणि तेही रक्तदानाने आयोजकांनीही सांगितलं आणि या दादांनी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणेच नक्कीच सर्वांनी रक्तदान करा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान. धन्यवाद.